नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला ह्या ठिकाणी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटीला थोडंसं कमी आपण साजूक तूप घेतलेलं आहे. कुठलंही तूप घ्या पण चांगलं घ्या. त्याच वाटीनं आपण पाव वाटी इतकंच पाणी घेतलं आहे. जितके आपण तूप घेतलं तितकंच पाणी घेतलं आहे. साखरही सुद्धा तुम्ही पाव वाटीच घेऊ शकता. थोडं कमी घेतलं तर साखर तुम्हाला जर खूप गोड आवडत नसेल तर कमी घेतलं तरीसुद्धा चालते. पण इतकं परफेक्ट प्रमाण आहे, जास्त गोडही होत नाही. आपण Diwali special आज अगदी छान खुसखुशीत शंकरपाळी बिस्किटासाठी कसं बनवायचं ते पाहायचं. अगदी खास टिप्स सांगणार आहे. तुम्ही एकदा जरी ह्या शंकरपाळी करून बघितला तुमच्या कधीच बिघडणार नाहीत, किंवा फर्स्ट टाईम बनवत असेल तर नक्की आवर्जून पूर्ण व्हिडिओ पहा. आता परफेक्ट मेजरमेंट आपण घेतलेलं आहे. तिन्ही प्रमाण सेम घेतलं तरीसुद्धा चालते. खूप छान शंकरपाळी तयार होतात. आता ह्या ठिकाणी आपण साखर फक्त वितळवून घेतलेली आहे, सगळं मेल्ट करून घेतलेलं आहे छानपैकी. आता ह्या ठिकाणी थोडंसं आपल्याला गार होऊ द्यायचं. जास्त गरम गरम आपण जे मिश्रण केलं त्यामध्ये आपल्याला लगेचच मैदा टाकायचा नाही. किंवा तुम्ही गव्हाच्या पिठाची जरी शंकरपाळी बनवता तर अगदी छान चविष्ट आणि हेल्दी शंकरपाळी बनवून तयार होतात. नक्की तुम्ही सुद्धा एकदा ही शंकरपाळीची पद्धत ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी पूर्ण मेल्ट झाल्या, थंडसुद्धा झालेला आहे. आता थंड झालेल्या मिश्रणामध्ये आपल्याला थोडं थोडं काय करायचं, मैदा टाकून घ्यायचा. ह्या ठिकाणी मी मैदा टाकून एकदम मिक्स करून घेतलेला आहे. किंवा बॅलन्सिंगसाठी थोडंसं एक चिमटीभर आपल्याला मीठ टाकलं तरीसुद्धा चालते. मी थोडंसं टाकलं आहे, व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे, यात काही टाकले नाही, फक्त आपण मिश्रणामध्ये मैदा टाकलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. बघत बघत घट्टसर होईपर्यंत आपल्याला मैदा टाकत राहायचा आहे. प्रमाण अगदी सेम याच पद्धतीने घ्या, बिलकुल बिघडणार नाही. असं वाटेल की साखर कमी होईल किंवा तुम्हाला साठा कमी होईल, तूप कमी होईल, बिलकुल होणार नाही. अगदी छान परफेक्ट चविष्ट शंकरपाळी म्हणून तयार होतात. मी थोडं थोडं मैदा टाकत त्यात आता असा गोळा बनवून घेतला. आणखी मी हाताने सुद्धा मळलेलं नाही. ह्या ठिकाणी फक्त चमच्यानेच आपण हे फिरवत फिरवत ह्यात मैदा टाकलेला आहे. किंवा आपल्याला घसाघस हा मैदा मळायचा नाही, फक्त थोडं टाकत मोठ्यावर आपण जरी मळलं आणि थोडंसं आणखी मला थोडंसं पातळ वाटत आहे तेव्हा आणखी थोडं ह्या ठिकाणी मी मैदा टाकून घेतलेला आहे. तर हलक्या हाताने न आपल्याला जास्त घुसळता ह्या ठिकाणी आपल्याला मळून घ्यायचे, कारण असेच आपल्याला पदर ठेवलं तरीसुद्धा चालतात. चला तर ह्या ठिकाणी मैदा आपण टाकून चांगलं मळून घेतलेलं आहे. काय करायचं, 5 मिनिटाकरता आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला आता इथे पातळ जरी वाटत असलं, कारण गरम थोडंसं कोमट होतं, थोडं ठेवल्यानंतर काय होतं, मैदा ऑब्झर्व केलं जातं पाण्यामध्ये आणि छान घट्ट होतं आणखीन. आता इथे काय करते मी, झाकून एक 10 मिनिटाकरता आपण वरती प्लेट ठेवून साईडला ठेवलेलं होतं. छान पीठ जे आहे ते चांगलं भिजलेलं आहे, मस्त पीठ आहे. आता आपण शंकरपाळी बनवणार आहोत. तर ह्या ठिकाणी चपातीसारखा आपला एक गोळा तयार घ्यायचा आहे करून. तर अशा पद्धतीने न आपल्याला जास्त मळता ह्या ठिकाणी आपण असाच गोळा लाटणार आहोत. जसं की नेहमीच आपण शंकरपाळी बनवतो, सर्वांना शंकरपाळी छान बनवता येतात, पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. पण ही पद्धत अगदी परफेक्ट आहे आणि नवीन शिकणाऱ्यासाठी तर अतिशय उपयुक्त आहे. बिलकुलही शंकरपाळी बिघडत नाहीत.
तर अशा पद्धतीनं गोल आकार नाही आला तरीसुद्धा चालते. आपल्या साईडच्या कटा काढून आपण गोल आकाराची लाटी नाही झाली तरी आपण साईडच्या कटा काढून त्याची आपण चौकोनी शंकरपाळी बनवू शकतो. तर ह्या ठिकाणी अशी घडी घालायची, त्यामुळे काय होतं छान लेअर सुटले जातात किंवा शंकरपाळी जी आहे ते चांगली फुगली जातात. त्यामुळे नक्की तुम्ही ही पद्धत ट्राय करा. आता अशा पद्धतीने एखादी मोठी लाटी मी ह्या ठिकाणी बनवून घेणार आहे. सगळ्या साईडनं व्यवस्थित एकाच आकारामध्ये लाटून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे, कारण मैदा आहे चांगला कसला जातो, त्यामुळे थोडंसं आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आता एक घडी घालून झाली, दुसरी घडीसुद्धा आपण चपातीसारखी तशीच करून घेतलेली आहे. चला तर आता फटाफट आपण एक मोठी लाटी बनवून घेऊया. आता ह्या ठिकाणी मोठी लाटी बनवून तयार झालेली आहे. आता काय करायचं, साईडचे थोडेसे आपण कट काढून घेणार आहोत, जे की आकार चांगला येईल यासाठी आपण काढलेत, नाही काढलं तरीसुद्धा चालते. तर असं करून आपण थोड्या थोड्या साईड काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही सुरीने घ्या किंवा कटर घ्या, काही घेतलं तर मी गडबडीने ह्यावेळेस उलटनच घेतलेला आहे, म्हणजे कटर घ्यायलासुद्धा वेळ भेटलेला नाही. तुम्हाला शंकरपाळी कुठल्या साह्याने आपल्याला चांगल्या आकारात कट करता येईल तुम्ही ते घेऊ शकता. आता ह्या ठिकाणी मी अशा पद्धतीनं एकाच आकारामध्ये कट करण्याचा प्रयत्न करत आहे. आता ह्या ठिकाणी उभ्या लाईन मारून घेतलेल्या आहेत, तशाच आपल्याला आडव्या लाईन मारून घ्यायचं आहे किंवा शंकरपाळी आकारात तुम्ही क्रॉसमध्ये घेतलात तरीसुद्धा चालतात, पण शंकरपाळी गोड जे आहे ते ह्याच आकारातल्या थोड्याशा चांगल्या वाटतात पाहण्यासाठी. त्यामुळं आता ह्या ठिकाणी मी अशा लहान आकारामध्ये शंकरपाळी पूर्ण जे आहे त्या कट करून घेणार आहे. जर माझ्या चॅनल नवीन असेल प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्व तुम्हाला पाहायला भेटतील, किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहता ते सुद्धा एक कमेंट करून सांगा, किंवा थोडाही व्हिडिओ आवडला प्लीज एक लाईक करा. आता सर्व शंकरपाळी जे आहेत ते व्यवस्थित कट करून झालेली आहेत. आता ते मोकळे करून घेऊ आणि आपण कढई आपण अगोदरच ठेवलेली आहे तेल गरम होण्यासाठी. तर ह्याच पद्धतीनं आता सर्व पिठाची शंकरपाळी जी आहे ते मी सुरुवातीला अशीच बनवून घेणार आहे. एकदम सर्व शंकरपाळी बनवून घ्यायचं, नंतर आपल्याला गॅस चालू करायचं आहे. कारण एकीकडं करणं एकीकडं तळणं म्हणलं की आपण शंकरपाळी जेव्हा तळतो तेव्हा सारखं ढवळत राहायचं, हलवत राहायचं, कारण शंकरपाळी एकाच साईडला गोडाचा पदार्थ जेव्हा आपण तळतो तो खूप लवकर डाग लागला जातो, त्यामुळे त्याला थोडंसं हलवत राहायचं आहे. आता तेल तर चांगलं गरम करून घेतलेलं आहे, गॅस मिडियम ठेवून आपण चांगली शंकरपाळी गव्हाळ रंगामध्ये व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे की आतपर्यंत छान तळली जातील आणि फुगली जातील, छान खाण्यासाठी चविष्ट शंकरपाळी बनून तयार होतात. शंकरपाळी टाकल्यानंतर आपल्याला लगेचच असं थोडं थोडं हलवत राहायचं आहे, जे की सगळ्या साईडनं व्यवस्थित आपल्या शंकरपाळी जे आहेत चांगल्या तळल्या जातील, एकाच रंगामध्ये तळल्या जातील. त्यामुळे नेहमी आपल्याला शंकरपाळी तळते वेळेस हलवतच राहायचे, एकदम सोडून द्यायचं नाही किंवा दुर्लक्ष करायचं नाही त्याकडं.
तर असं गव्हाळ गव्हाळ आपल्याला शंकरपाळी तळते वेळेस पाहू शकता या ठिकाणी मस्त टम्म फुगलेली आहेत. आणि ही शंकरपाळी जेव्हा आपण थंड झाल्यानंतर पाहतो तेव्हा कुरकुरीत अगदी मस्त बिस्किटासारखी खुसखुशीत बनून तयार होतात. अगदी छान टम्म फुगली शंकरपाळी, अगदी परफेक्ट बनून तयार झालेली. तुम्हाला सुद्धा पाहिल्यानंतर लक्षात येईल की किती शंकरपाळी हे फुगलेले आहेत. चला तर फटाफट आपण एकाच रंगामध्ये सर्व शंकरपाळी जे आहे ते तळून घेऊया आता. तर या दिवाळीला आपण भरपूर असे दिवाळीचे स्पेशल आपण व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते नक्की तुम्ही सर्व जाऊन पहा. अगदी परफेक्ट आहेत आणि कमी वेळामध्ये झटपट सोप्या पद्धतीने दाखवले असल्यामुळे तुम्हाला जरूर उपयोगी येणार आहेत. तुम्ही सुद्धा आवर्जून पाहून घ्या. तर एकूण 15 मिनिटामध्ये भरपूर अशी शंकरपाळी मी ह्या ठिकाणी बनवून घेतलीत. तुम्हाला सुद्धा जास्त वेळ लागणार नाही, तुम्ही सुद्धा अगदी कमी वेळामध्ये झटपट ही शंकरपाळी बनवू शकता आणि परफेक्ट असल्यामुळे नो टेन्शन, तुम्ही ही शंकरपाळी बनवा. आता ह्या ठिकाणी शंकरपाळी तर बनवून झाली, तुम्हाला मी दाखवेन की तळूनसुद्धा किती हे खुसखुशीत बिस्किटासारखी झालेली आहेत. आता आपण काढून घेऊया, शेवटचा घाणा आहे. पूर्ण शंकरपाळी आपली तळून झालेली आहेत. अगदी दिसायलासुद्धा सुंदर आणि खाण्यासाठी चविष्ट परफेक्ट अशी शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. एक शंकरपाळी तुम्हाला मी तोडून दाखवते किती खुसखुशीत झालेली आहे. तर काही फुगलेल्या आहेत तर काहींना लेअरसुद्धा पडलेले आहेत. अगदी छान खुसखुशीत तर आहेतच आहेत, पण खूप चविष्ट आहेत. लेअरदार पदरदार आपल्या ह्या शंकरपाळी बनवून तयार झाल्या आहेत. तुम्हाला पाहताच लक्षातसुद्धा येत असेल, परफेक्ट शंकरपाळी बनवून तयार झालेली आहेत. आता ह्या ठिकाणी एक शंकरपाळी तुम्ही पहा, अगदी मस्त बिस्किटासारखी झालेली आहे, अगदी चुर्रा होत आहे. इतक्या परफेक्ट शंकरपाळी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.